T C plus star silver Mister Kunal Chaudhari. अ, आज मी आलो आहे पाचोऱ्यामध्ये. अ, आपले पेशंट होतं ज्यांना आपण रिकवर केले, आपले प्रोडक्ट्स दिले होते, तर त्यांच्याच माध्यमातून जाणून घेऊया की त्यांना काय प्रॉब्लेम होता आणि आपले कोणते प्रोडक्ट्स घेतले आणि प्रोडक्ट घेतल्यानंतर त्यांना काय अ, फायदा किंवा काय रिझल्ट आला, तर आपण त्यांच्या तोंडाने जाणून घेऊया त्यांची माहिती पूर्ण. मॅडम, तुमचं नाव सांगा.
माझं नाव ज्योती धनराज पाटील.
गाव?
मी अं, राहायला पाचोऱ्याला आहे. <clears throat> मला आधी एक वर्षा पहिलेच गाठ होती छातीला. मग चेक केलं त्याला तर मग असा असा रिपोर्ट आला. मग मला असंच अं, नाशिकच्या धुळ्याच्या डॉक्टरांनी माहिती दिली की बुवा असे असे प्रोडक्ट आहेत, तर तुम्ही घ्याल का? मग ते घेतले मी. त्याच्याने मला खूप फरक पडला. जेवण वगैरे पण गेलं आणि परत मला बाथरूमचा त्रास होता तो पण गेला. आणि अं, माझं म्हणजे दोन महिन्यात औषधी खाल्ले तोपर्यंत माझे आ, डॉक्टरांनी तीन केमो जास्त सांगितले होते, पण चारच केमोमध्ये मला त्या प्रोडक्टने फरक पडला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रोडक्टने तर फरक पडलाच, जेवण, झोप वगैरे सगळं. सहा महिने मी कंटिन्यू ते औषध घेतलं, त्याच्याने मला खूप फरक पडला. आणि मी चालताना मला दम लागायचा ना, तो दम पण त्या प्रोडक्टने मला खूप फरक पडला.
ओके. म्हणजे ऍक्च्युली डॉक्टरांनी सात केमो घ्यायला लावले होते त्यांना.
हं.
सात केमोपैकी त्यांनी आपलं मेडिसिन स्टार्ट केलं आणि दुसऱ्याच महिन्यामध्ये त्यांना असा रिझल्ट आला की पुढचे तीन केमो द्यायची गरज त्यांना पडली नाही.
चारच.
आणि त्यांना जे म्हणजे त्यांचं जेवण जे अर्धी चपातीवर झालं होतं, I think ना, अर्धी चपातीवर जेवण आलं होतं त्यांचं.
हो.
अं, म्हणजे अक्षरशः जेवण वगैरे जायचं नाही. तर आज आपल्या प्रोडक्ट्स ते दोन अडीच तीन चार चपात्या, आज त्यांचं जेवण पण आणि म्हणजे तब्येत अशी झाली होती की तुम्ही लाईव्ह बघू शकता.
हो.
याच्या आधी तब्येत अशी झाली होती की पूर्ण अं, काडीसारखी तब्येत झाली होती, पण आज तब्येत वगैरे पण सुधारली. सहाच महिने आपले प्रोडक्ट्स त्यांनी कंटिन्यू केले आणि सहा महिन्यामध्ये त्यांना चांगला असा रिझल्ट आपल्या प्रोडक्टचा मिळालेला आहे. तर तुम्ही लोकांना किंवा आपले जे दर्शक आहेत त्यांना काय सांगू इच्छिता आपल्या प्रोडक्ट्स बद्दल, त्यांनी घ्यायला पाहिजे किंवा नाही, किंवा तुमचं मत काय?
हो ना. मग घ्याय शंभर टक्के घ्यायला पाहिजे त्यांनी.
ओके, चालेल मॅडम, thank you. तुमच्या माध्यमातून भरपूर पेशंटला रिकवर करायचा प्रयत्न करा किंवा भरपूर पेशंट पर्यंत आपले प्रोडक्ट्स पोहोचवण्याचा प्रयत्न करा.
हो, करेल ना, सांगते मी तसं.
ओके, thank you. तर असा जबरदस्त रिझल्ट आपल्या एलिमेंट्स वेलनेस या ब्रँडचा आलेला आहे मित्रांनो. जय हिंद, जय माय लाईफस्टाईल.